तालुक्यात वेगवेगळे प्रश्न सातत्याने ऐरणीवर येतात. नुकताच डुंबरवाडी टोल नाक्याचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चा झाला होता. आपली काय भूमिका आहे?
टोल नाका मूळतः तो मढच्या पुढं शिफ्ट केला पाहिजे ह्या भूमिकेशी आम्ही आहे. केंद्रातल्या विषय असल्यामुळं तेव्हाचे खासदार, आत्ताचे खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून काही पत्रव्यवहार पण करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि तो टोल नाका शिफ्ट झाला तर हा रोजचा जो प्रश्न उद्भवतो आहे हा होणार नाही. विशेषतः बाहेरच्या गाड्यांना टोल आणि स्थानिक गाड्यांना टोल नाही असा जरी निर्णय झाला तरी तिथं संघर्ष होतोच आणि फास्टॅगमुळं तो स्कॅन झाला का लगेच टोल कापला जातो. मग पुन्हा एकदा तो संघर्ष, परत हे हा मनस्ताप रोजानरोज सहन करण्यापेक्षा तो टोल नाका तिकडे जर शिफ्ट झाला तर तो बरा राहील असं सर्वांचं मत आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करत राहील.
डुंबरवाडीचा टोल नाका मध्यंतरी बंद करण्यात आला होता, रस्त्याच्या अपूर्ण कामाचं नाव सांगून आता पुन्हा चालू झालेलं आहे. काय तुम्हाला वाटतं यावर?
मला काय वाटतंपेक्षा खातीरलायक माझ्याकडे जे माहिती आल्यात, मी वेळ आले का ते उघड करणार आहे. ते मी अजून ते प्रोसेसमध्ये आहेत. ज्यांनी टोल नाका चालवलं घेतलं आहे तोही मला भेटून गेलेला आहे, त्यांनी मला बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण ते आम्ही वेट अँड वॉच, मी सांगेल थोड्या काही दिवसांनी.
अजून एक प्रश्न चर्चेत आहे. सध्या जुन्नर तालुक्यात बांधकाम कामगार नोंदणीचा मोठा घोटाळा किंवा त्याच्याविषयी चर्चा आहे. राज्य पातळीवर तशा बातम्या येत आहेत, स्थानिक पातळीवर पत्रकारांवर काही हल्ले झालेले आहेत. या घटनेकडे तुम्ही कसं बघता आणि या बांधकाम नोंदणी कामगाराविषयी काय म्हणता?
कामगार कल्याण खातं जे महाराष्ट्र राज्याचं आहे त्यांनी एक चांगला निर्णय घेतला की बांधकाम क्षेत्रामध्ये जे कामगार काम करतात त्यांचा उदरनिर्वाह, त्यांना मदत म्हणून ही योजना राबवण्यात गेलेली आहे. आता वास्तविक पाहता अशा कामगारांना त्याचा लाभ मिळवण्याकरता मधला दुवा म्हणून काही लोक जर काम करत असेल तर योग्य आहे, पण ते अवास्तवरित्या पैसे घेऊन जर करत असेल तर हे योग्य नाही आहे. विशेषतः बांधकाम कामगारांच्या प्रती हा लाभ मिळाला पाहिजे, पण ते असं पाहायला मिळतं की ते मधले कोण एजंट असतील किंवा हे सगळे लोक असतील ते सर्रास लोकांच्या याद्या करणे, त्यांचे डॉक्युमेंट्स बनवणे, त्यांच्याकडून काही पैसे मिळवून घेणे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाऊन त्यांच्यापर्यंत ते लाभ पोचवणे अशा प्रकारचं ते कार्य करतायत. हे कार्य तुम्ही समाजसेवा म्हणून करतायत याचं भान त्यांना असलं पाहिजे आणि समाजसेवेचं भान असून जो काय खर्च येतो, समजा मेडिकल करण्याचा, त्यांचं काय टेस्टिंग करण्याचा असेल किंवा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च असेल किंवा इतर ते जे काही पगारावर माणसं असेल तेवढं असेल तर तेवढं थोडाफार ठीक आहे ना, करतायत तुम्ही चांगलं करता, पण अवास्तव पैसे घेऊन जर तुम्ही असं करणार असेल तर योग्य नाही आणि याचा कधी ना कधी होणार. आणि मला अशी माहिती मिळालेली आहे की सजग पत्रकारितामुळे त्याची सगळी माहिती वरिष्ठ अधिकारी आणि राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचली आणि या स्कीमची सगळी चौकशी होऊन आत्तापर्यंत कुठं कुठं दिले, कोणाकोणाला दिले, कोण कोण बेनिफिशरीज आहेत, त्याचे लाभार्थी कोण कोण आहेत आणि ते कोणी कोणी केले याची सगळी सखोल चौकशी होईल, त्याच्यावर कारवाई होईल.
एकूण कर्मचारी कमी आहे, बांधकाम मजूर कमी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बांधकाम मजुरांचा जो मेळावा आहे तो बांधकाम साईटवरच झाला पाहिजे, परंतु हे कुठेही रस्त्यात इकडे तिकडं कोपऱ्या कापऱ्यामध्ये आयोजित करतात आणि बांधकाम कामगारांची संख्या प्रचंड आहे, की जेणेकरून लोकसंख्या कमी आणि बांधकाम कामगारांची संख्या जास्त अशी परिस्थिती.
ही सगळी माहिती तुमच्यासारख्या सजग पत्रकारितेमुळे वरपर्यंत पोचलेली आहे, त्याच्यावर निश्चित प्रकारे ती कारवाई होईल. आता आमच्याकडं आता आमचे शहर अध्यक्ष, आता त्यांना आयकॉन अवॉर्ड मिळाला, पापा खोत यांना नॅशनल आयकॉन अवॉर्ड. त्यांनी बांधकाम क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं. त्याचे दोन्ही मुलं इंजिनियर, एक मुलगा आर्किटेक्ट आहे, त्याची एक सूनबाई आर्किटेक्ट, आणि त्यांनी ते एक ग्रामीण भागामध्ये एवढं चांगलं काम केलं. पापाशेठ खोत यांनी त्यांच्या स्वतःच्या बिल्डिंग बांधकाम व्यवसायामधले जे कामगार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी ते राबवले ना, तर त्यांनी एक रुपया कोणाकडून घेतला नाही, कारण त्यांचे ते कामगार होते. असे एक सजग बांधकाम व्यावसायिक जे असतील त्यांनीच त्यांच्या लोकांसाठी जर असं राबवलं तर चांगलं होईल ना, त्या लोकांचं कल्याण ते करतात, ते बांधकाम कामगार जे आहेत ते अजून जीव तोडून काम करतील. पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी चालल्या आहेत, सरकार लोकांच्या हिताचा निर्णय घेत असताना मधी लोक असे वावरणारे खूप असतात आणि ते प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण सजग पत्रकारितेमुळं अशा सुळसुळ ज्या लोकांचं झालं आहे ते जागेवर आणण्यासाठी, वटणवीवर आणण्यासाठी किंवा कमीत कमी निम्म्याने जरी कमी करण्यापेक्षा तुम्ही सगळेजण चांगलं काम करतात याचा मला अभिमान आहे.
या संबंधित एजंटकडनं किंवा त्यांच्या काही प्रतिनिधींकडनं पत्रकारांना काही धमक्या देणे किंवा त्यांच्यावर हल्ला करण्यापर्यंत मजल पोहोचली आहे. पोलीस
हे सरकार किंवा हे राज्य कायद्याने सुव्यवस्थेचं रक्षण करणारं आहे. अशा प्रकारे प्रत्येकाचं कोणाचं मत काही जरी असलं तर हातात कायदा घेऊन एकमेकाला शिवीगाळ करून धमकी देणं हे योग्य नाही आणि पत्रकारांवर जर विशेषतः अशा पद्धतीने करत असेल हे निश्चित प्रकारे योग्य नाही. मी पोलीस प्रशासनाला पण त्याच्या बाबतीतच्या सूचना देईन आणि परवाच आम्ही दादांच्या हस्ते पण नारायणगाव पोलीस स्टेशनचं उद्घाटन केलं आहे. मी सगळ्याच अधिकाऱ्यांना, SPचं सगळ्यांना सांगेल की अशा बाबतीत जर कोण करत असेल तर एकदा त्यांना जरब बसली पाहिजे की जेणेकरून सर्व गुन्हे गोविंदांनी चांगल्या पद्धतीने कायद्याच्या राज्यामध्ये चांगले राहतील.